का हो मोहिनी, आताचा राग तर शांतच नाही झाला बाई ना.
हो ना ताई, ते मामी नाही का, मामी एकाच्या दोन चुगल्या सांगत राहते ना आत्याले, म्हणून आत्याचा राग शांत नाही होत, अजूक अजूक वाढत चालला.
ताई मामीचं आपल्याला काही ना काही करावं लागेल. हां, मामीला या घरातून काढावं लागेल आपल्याला काही करून.
हो मामीला तर काढाच लागन, पण त्याच्या पहिले आत्याचा राग शांत झाला पाहिजे.
आत्याचा राग तेव्हा शांत होईल ना जेव्हा मामी चुगल्या करणं बंद करेन. आत्याला कोण समजून सांगेल? मामीपासून तर अपेक्षा ठेवूनच गलत आहे. मामी तर उलटं भडकून देईन पण समजून नाही सांगेन आत्याला.
आता आजीलाच सांगा लागत, ते समजून सांगा म्हणून बा.
हो लवकर सांगा आजीले, नाही तर आजी चालली उद्या परवा गावाले.
आता माय बाई आजी चालली का गावाला?
हो आजी चालली उद्या परवा गावाले.
आजी काऊन चालली गावाला? या मामीने झाले पाहिजे, मामी इथं थांबू राहिली ना, आजी काय चालली तर?
आजी सांगत होती मला काहीतरी वावराचं काम आहे ना माया, तर मला जावं लागेल म्हणे.
आता माय बाई आजीसोबत पाठवून द्या ना मग मामीला बी.
मामी जाणार आहे का? मामी नाही जाईल.
आता माय बाई काही ना काही आता प्लॅन करावा लागेल ना मामीला काळाचा आजीसोबतच.
ताई त्याच्या पहिले आजीला सांगून आत्याचा राग शांत करावा. निरा कधी गेलं तर आत्या तोंड फुगूनच असते, बोलतच नाही. आता मायबी आपल्या हातचं जेवण बी तर नाही करू राहिली. त्या मामीला म्हणते माझ्यासाठी दोन भाकरी टाक म्हणते. हो मायबी आपल्या हातचं जेवण बी तर नाही करू राहिली आता.
लय झालं आता, हे लय झालं, अति झाली.
आता करू काय शकतो बाई ना आपण? आता मायबाई तुम्ही इथं बसला आहे का बा?
हो आजी काय म्हणून राहिलं?
काय मायबाई मी तुम्हाला स्वयंपाक रूममध्ये ढूंढू राहिली, कधी स्वयंपाक रूममध्ये दिसता ना तुम्ही?
नाही आता कामधंदे आज लवकर झाले तर बसलो थोडा गप्पा गोष्टी करत.
हो व, बसा बसा. मी काय म्हणत होती, माया थैला दिसला का तुम्हाला?
कोणता थैला आता?
अहो तो मोठा थैला मी घेऊन आली होती तो. कोणता तो मोठावाला का? तोच ना काळ्या कलरचा? हो हो बाई ना तोच, त्याच्याने सामान आहे माया. आता मला सामान भरभर करायला लागेल ना बाई, जातो ना आता उद्या परवा घरी. चालले का आजी तुम्ही? हो माय आता वावराचं काम आहे तर जा लागेल ना, मनाचा फोन आला होता मला.
मी काय म्हणत होती आजी, मामीला घेऊन जा ना मग तुमच्यासोबतच.
काय वाटते मी तिला म्हटलं नाही, लय वेळा म्हटलं मी तिला, चार पाच वेळा म्हटलं नाही म्हणते ते. अजून काही दिवस राहतो म्हणते, मग येतो म्हणते.
काय माय बाई आजी, का हो आजी आता तुम्ही चालला जासान तर आमच्या आत्याचा राग कोण शांत करत? हे मामी तर अजूक अजूक भडकू देत आहे आत्याले.
हो आत्याचा तर रागच शांत नाही झालेला, आमच्या हातचं तर काही खात बी नाही आत्या. त्या मामीलाच भाजी भाकर बनवायला लावता आणि मामीच्या हातचंच खाते, आमच्या हातचं तर काही खाती नाही आत्या आणि बोलतही नाही.
आमच्या संग तर सोडा, स्वतःच्या पोराईसोबत बी नाही बोलू राहिल्या.
काय माय बाई हे बच्चाला हे तो बाप्पा लयच आहे बाप्पा हे बाई, पहिल्यापासूनच अशी आहे. लय छोट्या छोट्या गोष्टीचा राग येते ना तर लय लय दिवस तिचा राग जातच नाही, पहिल्यापासूनच अशी आहे. मग आता काय करू आता आम्ही? तुम्ही जासाल तर मामी तर अजून भडकून देईन. हां आत्याचा तर राग शांत होऊन नाही राहिला, समजून सांगा ना तुम्ही थोडं. बरं बरं तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी सांगतो वच्छलाला समजून.
कसं आत्या तुमचं ऐकतात, हां आमचं नाही ऐकतील ना.
हो हो तशी वच्छला चांगली आहे, माय सर्व ऐकते ते. पण आजी या मामीचं काहीतरी करा बा, मामीला घेऊन जा तुम्ही. म्हटलं ना बाई ना तिले लय वेळा म्हटलं मी ना, चाल चाल आता काय ते येऊन यायला तर आता तिला का डोक्यावर उचलून घेऊन जाऊ मी सोबत? एवढी लहान तर काही आहे नाही की उचलून काकेत घेऊन जाईन म्हणून. मी तर न्यायला तयार आहे, ते यायला तयार नाही आहे ना, त्याचं काय करू मी? वच्छलाला समजून सांगतो मी. हां तुम्ही टेन्शन नका घेऊ. मी काय म्हणतो बाई विशाखा, मा थैला पाहून ठेवा जी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी थैला पाहून ठेवतो, तुमचं सामानही भरभर करून देतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, त्या भरभर करायचं सामान.
हो आजी आम्ही भरून देतो तुमचे क कपडे गिपडे काय काय आहे तुम्हाला भरायचं सांगा, आम्ही भरभर करून देतो तुमच्या थैला.
नाही हो, भरतो ना मी, राहू द्या ना तुम्ही, करा ना आराम.
का लय टाईम लागते का? हां, सामान भरभर करायला पाच दहा मिनिटाचं काम काय त्याच्यात नाही. फक्त एवढं उपकार करा बापा, त्या आत्याला समजून सांगा तुम्ही माय आमच्यावाल्या.
हां, ती त्याचं टेन्शन नका घेऊ, ते सांगतो मी समजून. कुठं आहे तो बच्चेला, कुठं आहे? आता आपल्या रूममध्ये आहे, मामीसोबत बोलत आहे. कंकुलीसोबत बोलत आहे का? हो हो, बस या कंकुलीला बस इकडला तिकडला चुगल्या करायला पाहिजे बस, बाकी काही नाही. पाहतो मी ताईला, दोघीला पाहतो, थांबा जातो.
बरं ठीक आहे आजी, जा बाप्पा समजून सांगा आत्याला दोन शब्द.
का हो मोहिनी आनंदी, आता आजी तर समजून सांगतो म्हणते आत्याला. हां, आत्याचा राग तर शांत होऊन जाईन, पण आजी गेल्यावर डबल तसंच चालून जाईन ना, डबल आत्याला राग येईन. आता कोण्या गोष्टीचा राग आला मग दुसऱ्या कोणत्या गोष्टीचा राग येईल. या मामीला काढावं लागेल ना घराच्या बाहेर. या मामीचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल आपल्याला की आजीसोबतच गेली पाहिजे गावाले मामी. का हो मोहिनी ताई, तुम्ही सुकन्या ताईसोबत बोलल्या होत्या ना? सुकन्या ताई म्हणे ना बोलवून घेतो म्हणे.
हां म्हटलं तर होतं बना तिनं, काय माहीत तिनं फोनही नाही केला वाटते आणि काही नाही मामीले, नाही तर मामी तर आतापर्यंत म्हटलं असतं ना जातो म्हणून.
तिलाही वाटत असेल बरं आहे इथं मामी, हां तिच्या मागं कोणी लागायला नाही आहे तिथं.
हो तिलाही असं वाटत असन म्हणून तिनं आपल्या तोंडावर असं म्हणून दिलं की बोलवून घेतो म्हणून मी फोन करून आत्याले, पण काही नाही ते मामीला काही बोलत नाही. तिला वाटत असेल मामी बरी आहे इकडे.
हो ना बहीण, आपण मामी चांगली असती तर आपण वागवली असती, पण ते चुगल्या करत राहते ना.
हो ना माय बहिणा, तेच तर आहे मग प्रॉब्लेम.
मी म्हणतो भैया मामीला काढा बापा घरातून लवकर, लय परेशानी झाली आता. मी काय म्हणतो मोहिनी ताई, डबल तुम्ही सुकन्या ताईला एक बार फोन करा बरं. ताईले म्हणा तुम्ही फोन करून बोलावून घ्या म्हणा या मामीले.
बरं माय बाई, एक बार डबल फोन करून पाहतो.
टरलक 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 टरलक.
आता माय बाई सुकन्या कोणी फोन उचलू राहिली हो?
टरलक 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 टरलक.
माय बाई हे तर फोनच नाही उचलू राहिली.
मला तर वाटते ताई तुमचं नाव पाहिलं असेल तिनं फोनवर की मोहिनीचा फोन आला म्हणून, म्हणून ते फोन नशीन उचलू राहिली. मग नाही तर काय, तिला माहीत असेल कासाठी फोन करू राहिली तर मोहिनी. तिचंही मन नशीन होत मामीला तिथं बोलवाले. टरलक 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 टरलक. मला नाही वाटत सुकन्या ताई फोन उचलन म्हणून.
उचलीन ना हो ते म्हणे म्हणे ना बोलवतो म्हणे मी म्हणे आताले घरी.
कायची बोलवते होते ते नुसतं काव काढून दिला इकडे, ते कायची बोलवते आता. हो माय बी, त्या ताईसाठी तर चांगलंच आहे. हॅलो, हां बोल मोहिनी, काय म्हणून राहिली?
हॅलो ताई.
आहे हो माय बाई, उचलला होती ना फोन उचलला. चुप बसा चुप बसा, बोलता म्हणून ताईले.
हॅलो ताई, झालं का जेवण खाऊन मग?
हो सध्याच झालं जेवण खावण.
काहून एवढा उशीर जेवण आले?
काय सांगू बाई, तुया भाऊ उशीर आला ना वावरातून, आता आले ते वावरातून, तर आता जेवण करू आलो आम्ही दोघं जण.
जेवण करतच आहे का तुम्ही?
नाही नाही, बस आता टपलंच जेवण झालं. बोल ना बोल.
मी काय म्हणतो ते ताई, तुम्ही काल म्हणत होत्या ना की मामीले बोलवतो म्हणून तुमच्या घरी वापस फोन करतो म्हणून तुम्ही मामीले केलता का मग फोन? कसं आता आजी येऊ राहिली तिकडे, तर आजीसोबत संग मग येऊन जातात दोघीजणी.
आता माय बाई, हिला काल मी म्हटलं होतं तर हिला आठवण नाही वाटते. आता फोन करून बोलवाच लागेल आता मला आहे ना, आता मन असो का नसो.
काय झालं मग ताई, तुम्ही ना केलता का मग मामीले फोन? येत आहे का मामी तिकडे तुमच्या घरी वापस?
नाही हो, मी तर भुलूनच गेली होती, मी फोनच नाही केला आत्याला.
काय ताई, मला वाटलंच तुम्ही भुलले असाल म्हणून.
बरं आता तुझे भाऊ बी आहे घरी, तर त्या भावाला सांगतो मी फोन करायला.
सांगा मग फोन करून येऊन जा म्हणा. मामीला फोन करून बोलवून घ्या तिकडे, भरतो आम्ही मामीच्या मग बॅग गिग भरणं आम्ही चालू करतो जर मामी येत असेल तर. बोलून घ्या मामीला आता तुमच्या घरी, लय दिवस झाले ना आता.
हो हो करायला लावतो ना त्या भावाला फोन, बोलवून घेतो आत्याला मग इकडे.
अं, बरं ताई, मग कारण तुम्ही मामीला फोन करायला लावा दादाले आणि बोलवून घ्या तिकडे. आम्ही इकडे म- मामीची बॅग गिग भरभार करणं चालू करतो.
इले तर लय घाई आहे माय बॅग भरायची आत्याची. आता झालं माय बी मामांग काव चालू.
अं, बरं मग दादाला आठवणीनं फोन करायला लावा मामीला.
हो हो मोहिनी, करायला लावतो फोन. आता माय बाई या मोहिनीनं फक्त एवढ्यासाठी फोन केला की मामीले तुम्ही फोन करून बोलवून घ्या म्हणून. सांग माय बाई किती अंगोनीले अंगोनीनं तिनं फोन केला फक्त आत्याले इथं आमच्या घरी वापस बोलवासाठी.
काय म्हटलं ताई?
काही नाही वा, मी ना म्हटलं आताच फोन करायला लावतो तुझ्या भावाले.
अं, बरं ठीक आहे मग ताई, ठेवतो फोन. हं. करा मग तुम्ही मामीला फोन लवकर आणि सांगा मग मामी काय म्हणते मला फोन करून.
हो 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 सांगतो सांगतो तुझ्या भावाला फोन करायला सांगतो आत्याले.
अं, बरं ठीक आहे.
हो ठीक आहे ठीक आहे. काय झालं, काय म्हणली सुकन्या?
सुकन्या ताई म्हणते अं, फोन करायला लावतो म्हणते, आठवण भुलली होती म्हणते मी.
काही आठवण घेटवण नाही भुलली ते, तिचं मनच नव्हतं करत मामीला फोन करून बोलवाले. मला घेणं तू विचारू.
जाऊ द्या बापा, मन करो का नाही करो, आता मामी जाईन ना बापा त्याच्या घरी वापस, बस झालं तेवढंच आपल्यासाठी.
पण कधी करतो म्हणे फोन?
बस आता भाऊ आले म्हणते वावरातून, आता जेवण खाऊन झालं म्हणते त्याचं, करतोच म्हणते आता फोन.
केला पाहिजे बाय लवकर फोन त्या मामीले, आणि मामी लवकर गेली पाहिजे बाप्पा त्याच्या घरी वापस. मामी चालली तेव्हा मी खरं समजीन जेव्हा मामी त्याच्या घरी पोहोचून जाईन बाप्पा.
काऊन ना ताई, काऊन मग बोलू राहिले अशा, जाईनच ना मामी.
मामी एक बार आली की मामीला घरात का बाहेर काढणं लय मुश्किल आहे रे बाप्पा, लय मुश्किल आहे. एक बार मला लग्नाच्या वेळेस आली होती तर सहा सात महिने गेलीच नव्हती म्हटलं.
माय बाई, सहा सात महिने?
मग नाही तर काय, मी ना कसं झेललं असेल त्या मामीला सहा सात महिने, तेव्हा तर तुमचे लग्नही नव्हते झाले, माय नवीन नवीनच लग्न झालं होतं. बाई व ताई कसं झेललं तुम्ही ना, माय कसे कसे दिवस काढले होते मी ना तर.
आता नाही, आता सहा सात महिने टिकू देतो का मामीला घरात नाही? मामीला घराच्या बाहेर जोपर्यंत मी काढत नाही ना तोपर्यंत माझी वाली चैनच नाही पडत, चुपच नाही बसत मी.
आई व माय ते मामीला शातीर आहे रे बापाला शातीर आहे.
असू द्या ना किती शातीर.
आम्ही का कमी शातीर आहे म्हणा नाही ताई?
मग नाही तर काय.
खरं पण बाई तुम्ही बरोबर करू राहिल्या, बरोबर आहे, इले थंड करू राहिला तुमच्या घरातल्या लोकांना तुम्ही, बरोबर आहे तुमचं. पण बाई ना मा पोरा संग बोलू नाही राहिली मी तर मला गमू नाही राहिलं. पण तुमच्या पोराला समज आहे का? तुमच्या पोराला समजायला पाहिजे ना. हां माय संग कसं खोटं बोलावं असं तसं त्याला नाही समजायला पाहिजे का? बायकोचं ऐक राहतात निरा ना. हो बाई ना बायकोचंच ऐकतात ते बी. बरं झालं तुम्ही ना बोलणं बंद केलं तुमच्या सुनाई संग पोराई संग, तर चांगलं केलं. बरोबर केलं का हो मी ना? हो ना बाई, काही गलत नाही आहे, काही गलत नाही आहे, तुम्ही बरोबर करू राहिल्या. पण माझ्या पोराईचे तोंड एवढंसे झाले व कशी मासंग बोलायला येतात, मी बोलत नाही तर एवढंसे तोंड करतात होते. करू द्या ना माय बाई. हां बायकोचं ऐकायच्या वेळेस नाही समजत का? हां तेव्हा नाही समजत? हां आपल्या आईला एक राग येईन का काही येईन, तुमच्या बऱ्यात ते विचार करतात का? आपल्या बायकोचं कसं ऐकतात? मग तुम्ही काय आता त्याच्या बऱ्यात विचार करू राहिला? हां काऊन विचार करू राहिला? तुम्ही काही खराब थोडं ना करू राहिला, काही बोलू नाही राहिला त्याला, काही नाही काही नाही, फक्त बोलणं बंद केलं बस. तेवढंच तर त्याच्यासाठी लय झालं माय बाई. मी त्याच्यासंग बोलणं बंद केलं त्याला गमत नसन. नका गमू देऊ ना, हां नका गमू देऊ. हां बायकोचं कसं ऐकतात मग? काय म्हणतो बाई तुम्ही बोलणं चालू नका करू बरं. हां आता त्याच्यासंग बोलू नका तुम्ही. वाटू द्या त्याला बी, समजू द्या त्याला बी, त्याच्या गलतीचा एहसास होऊ द्या की आपल्या आईला राग आलेला आहे म्हणून असं वाटलं पाहिजे त्याले. नाही तर तुम्ही त्याच्यासंग बोलणं चालू करता ना, त्याला वाटे हां आई अशीच एक दिवस नाही बोलत आणि बादमध्ये मग बोलायला लागते, बादमध्ये मग आईना नॉर्मल होऊन जाते, मग ते डबल तसेच करत जातील, बायकोचंच ऐकत जातील. म्हणून म्हणतो आता तुम्ही ना बोला केला ना काही दिवस बोलाच ठेवा असा.
हुंगूच नका, पोराईल नका हुंगून, सुनाईले नका हुंगू, तेव्हा त्याला तुमची व्हॅल्यू समजीन. नाही तर तुमच्या संग असंच करत राहते नाही हमेशा हमेशा. हो का हो? मग नाही तर काय, माझ्या ॲक्शन तर हमेशा फायद्यात राहायसान. पण बाई ना सुनायचं सोड, त्याच्या संग नाही बोललं तरी चालते. त्याचं काय, पण मा पोराई संग बोलून राहिलं तुम्हाला गमून नाही राहिलं बाई ना. गमत नसते कोणाला गमत नसते, पण त्याला धडा तर शिकवा लागेल ना तुम्हाला. हां, त्याला अद्दल तर घडवावं लागेल ना, त्याला अद्दल घडवायसाठीच हे करू राहिला तुम्ही. पुढच्या पाधीनं असं करायच्या वेळेस दहा वेळा सोचतील ते. आता जर तुम्ही हाती बाजू घेसान, त्याला माफ करून देसान ना, डबल ते तसेच करतील तुमच्यासोबत. म्हणून म्हणतो कोणाचं ऐकू नका आणि तुमचा राग काही तुम्ही शांत झाला असा दाखवू नका. किती दिवस तुमच्यावर कंट्रोल करायचा आहे तुम्हाला? फक्त चार पाच दिवस. चार पाच दिवसात तर त्याला समजून जाते सर. हे लय चांगलं केलं तुम्ही ना, तुमच्या सुनाईचं हातचं खाऊन नाही राहिलं ना तुम्ही, हे तर लयच चांगलं केलं तुम्ही ना. त्यालाही वाटलं पाहिजे की माझ्या सासूला राग येते, माझी सासू खतरनाक आहे, म्हणूनच तर तुमच्या हातचं खाऊ राहिली मी, त्याच्या हातचं नाही खाऊ राहिली. चांगलं करत आहे तुम्ही ते, हां मस्त करत आहे. मी करतो ना तुमच्यासाठी भाजी भाकरी मी करतो, तुम्हाला चारतो, पण तुम्ही त्याच्या हातचं खाऊ नका. बरं ठीक आहे ना. वच्छला काय चालू आहे? कंकुला काय तिचे कानं भरणं चालू केलं होतं ना? हां काय तिचे कानं भरू राहिली तू? आता माय बाई, आता मी काले कान भरू बापा द्यायचे, मी काले सांगू बापा द्यायले? हां ते का लहान लेकरू आहे का? मी त्याचं कानं भरीन आणि त्याला सांगेन म्हणून. हां मी ना नाही सांगितलं बापा काही. आणि माया सांगल्या का त्या काय ऐकणार बी आहेत का? लहान आहेत का त्या, बच्चा आहेत का? त्याला समजत नाही का? हां हे वच्छला थोडीशी पागल आहे, कोणाच्याही म्हणण्यात येऊन जाते लगे. माय बाई आता असं काही नका बोलू बापा. हां असं नाव नका बदनाम करू मायाला, चुगल्या करते म्हणून. तसे लोक लोक म्हणतात बापा की कंकुला बेले चुगल्या करते म्हणून, नाव नका बदनाम करू बापा माया. मी नाही कोणाच चुगल्या निघल्या. मला काय करावं लागते बापा कोणाचं? तुम्ही तर काही आहे निरा माय नाव बदनाम करू राहिल्या. मी नाव नाही बदनाम करू राहिली बाई, जे माझ्या डोळ्यानं पाहतो, जे माझ्या कानानं ऐकतो ते बोलतो माय बाई. मी काही नका बोलत जाऊ बापा, काही ऐकता तुम्ही आणि काही पाहता. मी कायला ऐकून देऊ बापा, मी काल चुगल्या सांगू? मला कोणतं एवढं आलं चुगल्या सांगायला? बरं तू चुगल्या नाही सांगत ना, लय चांगलं काम करतं तू. जाय बरं बाहेर, मला थोडंसं बोलायचं आहे वच्छलासोबत. जाय बरं तू. तर माय बी काय असं बोलायचं आहे, बोला ना माझ्यासमोर. हो आई बोल ना, वहिनीसमोरच बोल ना, काय आपल्या घरच्याच आहेत त्या. हो आपल्या घरचीच आहे ते, पण जाऊ दे एकट्यात बोलायचं आहे मला. बरं बापा बोला दोघी मालिकी काय सिक्रेट गोष्टी करू राहिल्या तर करा बापा, फक्त एवढं आहे की माझ्या चुगल्या नका करसान बापा बस. आता माय बी कंकुला तू यासारखं समजलं का हो तुला मला? हां आम्ही काय करू बापा कोणाच्या चुगल्या? आम्हाला नाही आवडत चुगल्या करणं, तुलाच मोठ्या गोड लागतात चुगल्या. माहीत आहे मला, लय माझ्या चुगल्या नाही करत मी. बोलू तशी राहिली माझी सासू जशा माझ्या चुगल्याच नाही करत कधी. जाय तू आता बाहेर, मला बोलतो थोडं स्वच्छलासोबत. बोला बापा बोला, किती झालं तुम्ही दोघी मायले की आहे? मी काय बापा दुसरीच पडतो आखरी. तुम्ही सगळ्या बापा एकामेकीच्या, मी काय मी दुसरी चाव किती झालं तर किती जीव लावला तर काही फायदा नाही कोणाला, आपल्याला दुसरंच समजतात लोक. नाही नाही वहिनी तुम्ही दुसरा काय झाल्या बापा, तुम्ही घरातल्याच आहे. आई बोल ना वहिनीसमोरच बोल, काय बोलायचं आहे तर. नाही नाही तिला जाऊ दे, मला बोलायचं आहे थोडं. बाई तुम्ही राहू द्या, तुम्ही किती माणसां मला की तुम्ही घरातल्याच आहे आमच्याच आहे, पण सासू ते सासूच राहत असते बापा, ताईनं कधी मला स्वतःचं समजलंच नाही. राहू दे राहू दे, या गोष्टी नको करू, मला माहीत आहे. जाय तू जाय, मी मी तुला बोलवतो मग. आम्हाला बोलतो थोडंसं वच्छलासोबत. आम्ही दोघी मायलेकी थोड्या गप्पा गोष्टी करतो. आता उद्या परवा चाललीस मी घरी, तर आमच्या दोघ्या मायलेकीला थोड्या गप्पा करायच्या, गप्पा गोष्टी करतो आम्ही दोघी मायलेकी थोड्याशा. जाय तू. बरं बापा करा काय गप्पा गोष्टी करतात.
आई उभी काऊन आहे? बस ना, बस इथं आणि बोल मग काय बोलायचं आहे तर. हो हो, बसतो ना, थांब ना. अं, चालली काय तू एक दोन दिवसात लगे? हो हो चालली मी. काऊन आई काऊन चालली? थांब ना तू. येईन ना मी, येईन ना. मला आता काम आहे बाई ना, वावराचं काम आहे ना. हां जातो मी आणि मग घेऊन जाईन मी लागन तर वापस. काय बाई माय सोड, मी तर येईनच, पण मी काय म्हणून राहिली, आता घरातलं वातावरण पाय बरं. हां कसं वातावरण झालं घरातलं, कसं वातावरण झालं आई? तू बोलू काऊन नाही राहिली तुला पोराई संग? काऊन नाही बोलू राहिली तू? तुला माहीत नाही का मा पोराईनं काय केलं तर माझ्यासोबत? माहीत नाही काय तुला? असं काय केलं जाईना? कसं बायकाचे ऐकून बोलतात ते कधी बी बायकाचं ऐकतात. हां बायकोनं जे म्हटलं ते लगे बायकोले करू देतात. मा खिलाफमध्ये बी असलं तरी करू देतात, अदर करू देतात. मी ज्या गोष्टी नाही म्हणेन ना ते गोष्ट जाणून करू देतात लगे आपल्या बायकोले. असं काही नाही आहे व, असं नाही आहे आई. तू किती नाही म्हणशील ना तरी मला माहीत आहे, असंच आहे. आता झाली त्याच्याच्यानं गलती, हां आता माफ करून दे ना पोराईले. काय होते माफ केलं तर? किती वेळा माफ करी नाही. हां मागच्या बारीनं बी असंच झालं होतं. त्याच्या संग तू बोलू नाही राहिली तर केवढे तोंड झाले त्या पोराचे. त्या पोराची इकडे तर पाय तू. नाही नाही आई, या बारीनं मी ऐकणार नाही या कोणाचं, मी नाही बोलणार त्याच्यासंग. माय आहे ना बाई तू त्या पोरायची. हां पोरं आहेत ते तू ये माया हो, म्हणूनच तेवढं दुःख होते ना. पोराईनं आपलं ऐकलं नाही तर त्याच्यासाठी किती कष्ट काढले मी ना. हं कसे कसे दिवस काढले तुला माहीत आहे ना. त्याच्यासाठी त्याच्यासाठी एवढे कष्ट केले होते का, असे दिवस काढले होते का की एक दिवस त्याचं लग्न होईन आणि ते बायकोचं ऐकतील, मायला भुलून जातील म्हणून? कोण म्हणते तुला भुलले ते? अं, ते भुलले, ते भुलल्यासारखेच आहे. लग्न झालं तेव्हापासून पुरे बदलले. असं काही नाही आहे, असंच आहे, असंच आहे. आता नाही बाई बच्चेला दिमाकानं काम घेणं, तू त्याची माय आहे. हां तू ऐकणं त्याचा फर्ज आहे, पण तसाच त्याचा अजून फर्ज वाढला ना. जसं त्याचं लग्न झालं त्याचाही फर्ज वाढला ना. हां त्यानं दुसऱ्याच्या पोरी आणल्या लग्न करून, त्या पोरी कोणाच्या भरोशाला आल्या? त्याच्या भरोशावर. आता त्या पोरींची जिम्मेदारी तुझ्या पोराईची जिम्मेदारी नाही आहे का? नाही आहे का सांग? काय झालं थोडंसं बायकोचं ऐकलं, बायकोच्या मनानं बायकोला करू दिलं तर काय होते? हां काय गलत आहे त्याच्यात? काहून बुवा तू ऐकत नाही का? हां तू जे म्हणतं ते करत नाही का? तू येऊनच पाय ना, तू तू जे म्हणतं तेच तर करते बुवा. हां तू कशी बोलतो बुवाले? आता माय बाई माझ्या लग्नाला किती वर्ष झाले? हां नातापोताची झाली ना मी आता. हो बरोबर आहे तुझं, काही गलत नाही आहेस तू. पण कसं असते, थोडासा सुना गिना आल्या तर तुलाही समजूतदारीनं राहा लागते, तुलाही समजूतदारीपणा करा लागते. हां पहिलेसारखं राहून चालन का? तू या सुना चांगल्या आहे म्हणून चांगल्या आहे. हां तू किती बोलतो तर ऐकून घेतात, नाही तर आजकालच्या सुना पाय थोडीशी सासू बोलली की बॅग भरली की निघाल्या. हां अशा आहेत म्हटलं सुना. आता तर सासूवाले भ्या लागते सुनाईसंग बोलायच्या वेळेस की आपण काही बोललं तर ना आपली सून बॅग भरून अ, आपल्या मायबापाच्या घरी चालली जावा म्हणून. थोडीशी सासू काय नवरा काय बोलला ना तर सुना बॅगा भरून म्हटलं मायबापाच्या इथं चालल्या जातात. तुझ्या सुना तर लय चांगल्या बिचाऱ्या, तू किती बोलतं तुझे सर ऐकतात त्या. म्हणून आता तू नाही ना तुझ्या स्वभावात नाही आहे ना थोडासा चेंज आणायला पाहिजे. आई आणला ना बदलाव मी ना स्वभावात नाही आणला नाही का? हां मी ना त्याला म्हटलं होतं गोव्याला घुमायला नका जासान, मी ना नाही म्हटलं होतं ना. हां मी म्हटलं होतं इकडे चिखलदरा बिकलदरा कुकडे घुमायला चालले जासान, पण त्यांना ऐकलं नाही मायावाला, ते गोव्याला घुमायला गेले. मी ना त्याला जाऊ दिलं का नाही? जाऊ दिलं ना. सांग मी खरं बोलत आहे ना? जाऊ दिलं ना मी त्याले? हो जाऊ दिलं तू ना, चांगलं काम केलं. मग तिथं घुमायला गेल्यावर मग जीन पॅन्ट टॉप घालायची काय गरज होती त्याला? हां काय गरज होती? नाही घालता सरेजण तिकडे गेलते ते गोव्याला घुमायले. हां आपल्या का गावात घालून घुमल्या होत्या त्या जीन पॅन्ट टॉप त्या सुना. बरं जाऊ द्या बापा, तेही माफ केलं मी ना, घातला तर घातला बापा तिथं जीन पॅन्ट टॉप, पण फोटो काढून काय मोबाईलवर टाकायची गरज होती त्याले? काय गरज होती ना? पोराईनं बी टाकू दिले ना त्याले मोबाईलवर फोटो टाकू दिले ना.
आता तू म्हणते की तरी चुपच बस म्हणते. किती नातेवाईकानं पाहिला, हां किती नातेवाईकानं पाहिले. पण तुला माहीत आहे का, बेबीबाईचा फोन आला होता मला. बाई म्हणे अशा कशा तसून आले म्हणे, जीन पॅन्ट टॉप घालून लगे फोटो काढून राहिला म्हणे, मोबाईलवर टाकू राहिला म्हणे, शोभते का म्हणे असं म्हणे. हां मलाच बोलू राहिले ना, आपल्या पुऱ्या नातेवाईकानं ते फोटो पाहिले. माई किती बेइज्जती झाली सांग तू मला. हां किती बेइज्जती झाली. हे पोराईनं त्याला फोटो टाकू दिले मोबाईलवर म्हणून त्यानं टाकले ना. मग याच्यात गलती पोराईची बी आहे आणि सुनाईची बी आहे, म्हणून मी सुनाईच्या हातचं खाऊ नाही राहिली, बोलू नाही राहिली, पोराई संग बी बोलू नाही राहिली. आता मला बी राग येते ना बाई. हां किती झालं तर. अ, हो वा तुझ्यापर्यंत तू बरोबर आहे. आता झाली त्याच्याच्यानं गलती, माफी मागितली ना त्या सुनाईनं मागितली, पोराईनं मागितली. आता अशी गलती नाही बी होऊन म्हणत आहेत ते. माफ करून ते पोराईले, हां करून दे माफ. अशानं कसं तुझ्या घरातलं वातावरण खराब होत आहे. हां तुला चुगल्या सांगणारे कोण आहे काय आहे सर माहीत आहे मला. तुला कोण चुगल्या सांगते काय करते तू कोणाचं ऐकतं मला सर माहीत आहे. पण तुला चुगल्या सांगणारे चुगल्या सांगून देतात, हां आणि तू त्या पोराई संग सुनाई संग भांडण करतात, ते मस्त मजा घेतात, मस्त पाहतात. हां दुसरं काय, कोण चुगल्या सांगते? वहिनीच म्हणून राहिली ना तू, वहिनी चुगल्या सांगते म्हणून राहिली ना. हां त्या कंकुलीची गोष्ट करू राहिली मी, मी का भेतो तिले? नाही आई वहिनी मला चुगल्या नाही सांगत, चांगलंच सांगते. तर मी तुला चांगलंच सांगू राहिली. ते तुझी वहिनी आहे किती झालं तर मी तुझी माया, मी तुला काही खराब नाही सांगेल. माया आयत आणि पोराईला माफ करून दे, एवढी गलती माफ करून दे त्याची, डबल नाही करते ते गलती. आणि जर डबल त्यानं केली तर मीच तुला म्हणेन नाही की त्याला माफ कर का काही. फालतूच्या फालतू घरातलं वातावरण खराब नको करू बाई तू. हां आता ते पोरं बी किती नाराज आहे, तुझ्या सुना नाराज आहे, कोणी कोणासंग बोलत नाही आहे, चांगलं नाही वाटत घरातलं असं वातावरण खराब असलं तर. खरं सांग, चांगलं वाटते का असं घरातलं वातावरण? हां कोणी कोणासंग बोलत नाही आहे, काही नाही आहे. पोरं आले की तू तोंड फुगून घेतं, हां आणि आपल्या रूममध्ये जाऊन बसून राहतं, आणि पोराईसंग बोलत नाही काही नाही, चांगलं नाही वाटत. ते नाराज होतात बिचारे, त्याला ड्युट्या करायला लागतात. तू काय तू तर घरातच राहतं, ते बिचारे बाहेर ड्युट्या करायला जातात. माफ करून दे एवढी गलती. हां पोरंच आहेत तू आले, लहान आईच्यानं गलती नाही होऊन तर कोणाच्यानं होईन. हां मोठ्याचं कामच आहे लहान आईला माफ करणं. हां करून दे माफ त्याला. बाई वच्छला तू तर लय समजदार आहे माय. हां माई पोरगी लय समजदार आहे, आणि तू काय अशी गोष्टी करू राहिली? हां लय समजदार आहे तू तर. अं, बरं आहे, अं, पाहतो मग मी विचार करतो या गोष्टीच्या बाऱ्यात. विचार नको करू, माफ करून दे पोराईले, काही नाही होत माफ केलं तर, तुझेच पोर आहेत ते. हा पाय मी उद्या परवा आता घरी चालली, आणि मग मला ऐकून आलं पाहिजे असं की तू बोलू नाही राहिली पोराई संग सुनाई संग असं तसं ऐकायला नाही आलं पाहिजे मला. हां बरं आहे ते गोष्ट सोड, अं, पाहतो मी त्याच्या बाऱ्यात काय करायचं आहे तर. अं, तू आता घरी चालली ना, आपल्या रोहिणीसाठी तो पोरगा पाहिला होता ना, हां त्या पोराची गोष्ट चालू होती तो, तर त्याच्या घरी जाशील तू, पाहिशील कसं आहे काय आहे पोरगा तर. अं, सर्व काही चांगलं असलं तर मग पाठवून देशील त्याला. हां पाहून घ्या म्हणा पोरगी तुम्ही, कसं चांगलं असेल पोरगा तर मग आपल्याला काही वांदा नाही. काय पाहा लागते, चांगलेच आहे ना ते लोक. तरी तू एक बार विचारपूस करून घेशील ना? हो पाहतो मी, कसं जमलं तर मग पाहू काय करायचं आहे तर. हो ते तर मी पाहतोच म्हणा. हां मग रोहिणीसाठी तो पोरगा पाहिला, विचारपूस करतोच मी, पाहतोच मी ते. पण तू तुझ्या पोराईसंग बोल, घरातलं वातावरण खराब नको करू आणि सुनाईसंग काही भांडण नको करू, प्रेमान राह त्याच्यासोबत. आई मी कायला भांडण करतो माय, मी कायला बोलतो, मला का मुंगलाई लागली त्याला बोलायला? हां आणि त्याच्या भांडण करायला, त्या चांगल्यानं राहिल्या तर मी चांगल्यानं राहतो, काय त्याच्यात? हां मी काय म्हणतो वच्छला, त्या कंकुलीचं जास्त ऐकत नको जाऊ तू. हां ऐकत नको जाऊ, ते एकाच्या दोन सांगत राहते, चुगल्या सांगत राहते, तिचं ऐकत नको जाऊ. हां आता सांगत आहो मी तुला. नाही बाई वहिनी तर चांगली आहे बा, माहीत आहे मला चुगल्या करणारे लोक चोपडेच असतात. हां ते चोपडे लोक असतात तर ते चांगलेच वाटत असतात, माहीत आहे मला. मी तिला कंकुलीला चांगल्यानं ओळखतो, माही सून आहे ते, म्हणून म्हणतो तिचं काही जास्त ऐकत नको जाऊ तू. आणि आता पोरं आले ना ऑफिसमधून तर बोलशील त्याच्या संग, ते बोलायला आले तर असं तोंड फुगून बसून नको राहशील ना. बरं आहे पाहतो मी.